सो मंडळी, बघताय तुम्ही आता आईची ट्रीटमेंट चालू झाली आहे. अरे, एवढी काय घाबरले? Chill chill.
सलाह ये है कि ब्रशिंग तो सबको पता है, सुबह में करना है, रात में करना है, बट 80% जो सड़न जो होता है वो दांतों के बीच में से होता है, तो ब्रश वहां से नहीं क्लीन कर पाता है, तो उसके लिए फ्लॉसिंग करना बहुत ज़रूरी है. ऐसा मेडिकल में मिलता है यूनिफ्लॉस करके.
ओके.
सड़न जो होता है बीच में से वो जल्दी नहीं होगा. So this is very important. अगर आपको कैविटी जल्दी ना हो तो फ्लॉसिंग करना बहुत ज़रूरी है.
सो मंडळी, आज आपण चाललो आहे डॉक्टरकडे, म्हणजे डेंटिस्टकडे चाललो आहे. आणि आई बघताय थोडीशी घाबरली आहे, नर्वस झाले, कारण तिची पुन्हा एकदा दाढ काढायला चाललो आहे आपण. आणि तिची पहिले आपण पहिल्यांदा दाढ काढली होती, तर कसा तुझा एक्सपिरियन्स होता आहे जेव्हा फर्स्ट टाईम आपण तुझी दाढ काढली होती त्या डेंटिस्टकडे?
तेव्हा लय मी घाबरले होते.
घाबरले होतेस?
हां, पहिली दाढ काढली ना तेव्हा लय घाबरले होते, पण आता घाबरून तरी काय करायचं, काढलीच पाहिजे ती. आता परत जाते मी काढायला.
सो मंडळी, कसं आहे, आईला डायबिटीज आहे थोडा आणि थोडा हायफाय बीपीसुद्धा आहे. सो त्याच्यामुळे तिचे रिपोर्ट काढलेले आहेत ऑलरेडी. आपण पहिला जेव्हा आपण दाढ काढली होती त्यावेळी तिचे रिपोर्ट सगळे नॉर्मल झाल्यानंतरच आपण काढली, कारण का आपण रिस्क घेऊ शकत नसतो. आणि आत्तासुद्धा आपण तिचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत, त्याच्यामुळे आता पुन्हा जातो आहे ती दुसरी दाढ काढण्यासाठी. सो ती घाबरते खूप जास्त आणि तिला सवय नाही आहे, कारण गावची माणसं माहिती आहेत तुम्हाला सगळ्यांना. सो ते इथे आल्यावर घाबरतात आणि त्यांना सवय नाही अशा गोष्टींचा डायरेक्ट सारखं सारखं डॉक्टरकडे जाण्याचा. सो कसं तुला आता वाटतंय, आता परत घाबरलेस <laughs> की कसं आहे?
थोडीफार घाबरले.
परत घाबरलेस? पण त्या डॉक्टरचा तुला कसा अनुभव आहे?
थोडीफार.
कारण तो माहिती आहे ना, आपण मी तर माझी पण सुद्धा दाढ काढली होती, मला काहीच वाटत नाही दाढ काढल्यावर, तो इंजेक्शन मारतो आणि त्याच्यामुळे कळत नाही काय.
नाही, पण
तर तुला कसं काय वाटतं, तुला परत घाबरलेस?
परत थोडी थोडी भीतीच वाटणार आहे.
हां
आता कम ताकद झालेली आहे आणि आता भीती थोडी वाटतेच, पण डॉक्टर चांगला आहे आणि तो बरोबर तो दाढबीड काढतो व्यवस्थित.
हां हां. आणि तो डॉक्टर एवढा मंडळी चांगला ना, एकदम शांत आणि एकदम चांगल्या प्रकारे विचारतो. त्याचा अनुभव खूप आहे आणि त्याच्यामुळे आपण तिकडेच जातो जेव्हा दातांची आपण ट्रीटमेंट करतो किंवा काही प्रॉब्लेम असेल तर. त्याच्यामुळे आईला पण तिकडेच घेऊन गेलो होतो आणि ह्या टायमाला आता दुसरा सेकंड अटेम्प्ट आहे आईचा. सो बघूया आता तिकडे जाऊन कशी तिचा रिॲक्शन आहे ते. थोडी ती घाबरते, बट चिल आउट करायला, कारण का नॉर्मल आहे ती, आपल्याला प्रोसेस करायची आहे. कारण तिला थोडंसं ना पान सुपारी ती खायची थोडी थोडी कावळा राहिल्यामुळे, तर त्याच्यामुळे तिचे ते स्वेलिंग आले दातांमध्ये. सो त्याच्यामुळे आपण ती दाढसुद्धा काढतोय आणि ती कमकुवत झाली आणि त्याच्यामुळे तिला पेन होतोय सारखा सारखा. सो त्याच्यामुळे आपण काढायला चाललोय. काय नाही, बिंदास राहा, काय चिल आउट कर. <laughs> आता चल आपण जाऊया, आपण तिकडे बघूया तिकडे जाऊन कसं आपली ट्रीटमेंट होते.
चल चला.
सो जाऊयात. चला तर व्हिडिओला कंटिन्यू करतो. औषधं घेतलीत ना, सगळे रिपोर्ट घेतलेस ना?
हो हो, रिपोर्ट घेतला.
पहिले रिपोर्ट दिलेले ते घेतलेस का?
पहिला गोळ्या घेतलेल्या
सगळ्या घेतल्यास ना?
हो, सगळं.
ओके, चल मग, घाबरू नको. All the best. चला, भेटूया आपण पुढे व्लॉगमध्ये. सो मंडळी, जो डेंटिस्टचा क्लिनिक आहे तो आमच्या जवळपासच आहे. जवळपास म्हणजे 5 मिनिटच्या अंतरावरच आहे. तो आता आपण चाललो आहे तिथे. आई थोडी घाबरले, बट काय नाही, तो डॉक्टर आहे तो एकदम बरा आहे. डॉक्टर आहे तो एक नंबर आहे, कारण तो समजवतो प्रॉपर. आणि खास करून जे ओल्ड एज असतात त्यांना मस्तपैकी तो समजून सांगतो. सो आता आपण चाललो आहे तिथेच. असं मी म्हटल्याप्रमाणे 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. सो आता आपण जाऊया लवकर, कारण मला आता थोड्या वेळाने ऑफिसचं कामसुद्धा चालू करायचं आहे. मी आज वर्क फ्रॉम होम करतो आहे, कारण आईला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं म्हणून. गाडी बघून या साईटून, गाडी बघून ये साईटून. सो आपल्याला लवकर जाऊन ऑफिसच्या कामाला बसायचं आहे. थोडा आज बिझी शेड्यूल आहे, खूप सारा वर्क आहे, बट let's see. इथे तुम्ही बघताय ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याचं ठिकाण आहे. इथे सगळे त्यांच्यासाठी स्पेशल बनवलं आहे. आणि ही आपली आई पुढे चालले, थोडीशी नर्वस आहे, घाबरले. आणि हा आपला जवळचाच मार्केट आहे, म्हणजे हार्डली 3 ते 4 मिनिटावर आहे. आणि इथे खूप साऱ्या फॅसिलिटी आहेत जवळपास. आता आपण जातोय. मी म्हटल्याप्रमाणे की जो आपला क्लिनिक आहे तो एकदम जवळ आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, आपण लवकर येऊन जाऊ शकतो. तर बघूया, जाऊया लवकर. इथेच क्लिनिक आहे. हा इथेच क्लिनिक आहे बघा, दातांचा दवाखाना, डॉक्टर साकिब वंजारा. हे बघा डेंटल. चला आपण डॉक्टरांना भेटूया. अपॉइंटमेंट घेतली आपण. सो मंडळी, हाच तो क्लिनिक. हे बघा, आपण इथेच येतो ट्रीटमेंट करण्यासाठी दातांची. खूप छान आहे. सो आता आई आतमध्ये बसले. हे बघा. आणि ऑलरेडी डॉक्टर ट्रीटमेंट चालू आहे दुसऱ्या पेशंटची. आतमध्ये डॉक्टर आहेत, दुसरा पेशंट घेतला त्याने ऑलरेडी.
नमस्कार मंडळी, मी संतोष शिरकर आपलं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आपण बघताय फ्रेममध्ये आई आहे. आईला आज डॉक्टरकडे घेऊन आलो आहे. सो मी म्हटल्याप्रमाणे की तिचे डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू आहे, दातांची ट्रीटमेंट चालू आहे तिची. सो ती थोडीशी नर्वस झालं, घाबरले, बट let's see कसं तिची ट्रीटमेंट पुढे होते ते बघूया आपण. कारण का ऑलरेडी आपण सांगितल्याप्रमाणे तिची ऑलरेडी ट्रीटमेंट झालं आहे. आता आपण दुसऱ्या दाताचा ट्रीटमेंट करतो आहे. ट्रीटमेंट इन the sense की आपण काढतो आहे दाढ ती, कारण तिला खूप पेन होतो आहे. सो आता बघताय माझ्या फ्रेममध्ये ती खूप नर्वस आहे. सो बघूया पुढे व्लॉगला कंटिन्यू करू. चला. सो मंडळी, पुढे तुम्ही फ्रेममध्ये बघताय the statement, my teeth don't hurt, so they must be healthy. It's false or true? So as per them, right, I mean as per doctors, right, they say that it's false, but what is your opinion? True or false? Comment it. Are you looking for a long-term solution that provides comprehensive relief? Yes, then use Oro Health. So मंडळी, नक्की कमेंट करून सांगा तुम्ही आता सध्या कोणती टूथपेस्ट यूज करता आणि कोणती बेस्ट टूथपेस्ट असू शकते. सो नक्की कमेंट करून सांगा. सो मंडळी, बघताय तुम्ही आता आईची ट्रीटमेंट चालू झाली आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे हे डॉक्टर आहेत. 10 वर्षापासून, आम्ही 15 वर्षापासून ॲक्च्युली ते माझी ट्रीटमेंट चालू असते.
15.
माझीसुद्धा दाढ काढली होती, ह्याच सरांनी काढले होते. सो आई थोडी नर्वस असते, पण आता हे डॉक्टर आहेत ना, ते एकदम नॉर्मली हँडल करतात, एकदम बेस्ट वे. कसं वाटतंय आता? एवढी काय घाबरले? Chill chill. तर डॉक्टर बघ कसे पटकन करते तुला.
ओपन आकरा.
वरची मागची ही
हो हो हो.
त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे.
इथून काढली ती.
हां हां. मोठा आकरा. इकडे बघा, मोठा आकरा. थूको उसमें.
तिथे तू तिथे हां तू.
थोड़ा सी मागे मोठा करा. थोडं दुखतंय, हिलेगा नहीं. मोठा करा.
सो मंडळी, म्हटल्याप्रमाणे ते समोर फ्रेममध्ये बघताय डॉक्टर. मी 15 वर्षापासून यांच्याकडे ट्रीटमेंट माझ्या दातांची चालू आहे. नमस्ते सर, कैसे हो?
हेलो, बढ़िया.
सर, आपके क्लिनिक के बारे में बताइए, आप कब से प्रैक्टिस कर रहे हो?
मैं यहाँ पे 15 साल से प्रैक्टिस कर रहा हूँ, but I have more than like 18 years of experience in dental field. यहाँ पर अभी इनका दांत निकालने वाले हैं, उनको इंजेक्शन दिया है, so we are waiting to get that numb and then we'll remove the teeth.
Okay sir, आपका क्लिनिक कहाँ पे है?
इधर एनएनपी में Suyash shopping centre, Goregaon east.
Goregaon east.
या.
Okay sir, आप मुझे थोड़ा सा इंफॉर्मेशन बताएं कि बहुत सारे लोगों ना आप जो अपने टीथ रहते हैं उसके केयर कैसे करना है, कि उसको स्ट्रांग कैसे बनाना है उनको टूथ को, क्योंकि बहुत आजकल के ज़माने में फूड जो खाते हैं हम लोग वो नेचुरल नहीं रहता है, unhealthy रहता है सब.
It's all chemical pesticides.
Yes.
या.
सो उसके लिए आप क्या सलाह दोगे?
सलाह ये है कि ब्रशिंग तो सबको पता है, सुबह में करना है, रात में करना है, बट 80% जो सड़न जो होता है वो दांतों के बीच में से होता है, तो ब्रश वहां से नहीं क्लीन कर पाता है, तो उसके लिए फ्लॉसिंग करना बहुत ज़रूरी है. ऐसा मेडिकल में मिलता है यूनी फ्लॉस करके, ठीक है, ये यूज एंड थ्रो है.
ओके.
सो ये धागा जैसा रहता है जो दो दांत के बीच में आप क्लीन करोगे, एटलीस्ट वंस दिन में किया तो भी काफी है। पूरा क्लीन करके rinse it with water and that is enough. तो जो भी सड़न जो होता है बीच में से, वो जल्दी नहीं होगा। So this is very important. अगर आपको कैविटी जल्दी ना हो तो फ्लॉसिंग करना बहुत जरूरी है।
Okay, great sir, great.
And once in a year of course dental checkup कराइए।
हाँ सर, मैंने बाहर भी देखा कि once a 6 month you mention, right?
Yes.
So everybody needs to visit at least once a 6 month, right?
या
तो त्याच्यामुळे काय होतं, तुमचे दात आहेत ते टूथ आहेत, राईट, ते मजबूतीसाठी तुम्हाला व्हिजिट करणं गरज आहे. डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्वाचं आहे. सो आणि दुसरं म्हणजे सर की आपण जेव्हा दात काढतो, दात काढल्यानंतर कोणती काळजी घ्यावी लागते?
दांत निकालने के बाद आपको 1 घंटा वो कॉटन चबा के रखना रहता है to stop the bleeding. Okay, उसके बाद आपको आइसक्रीम खाना पड़ता है या कुछ भी ठंडा चीज खाना पड़ता है to stop the bleeding. Okay, उसके बाद सबसे इम्पोर्टेंट है आपको 24 आवर्स के लिए बाहर थूकना नहीं है और कुल्ला नहीं करना है, क्योंकि जो दांत निकालते हैं उसका जो गड्ढा होता है वहां पर खून का क्लॉट जमा रहना जरूरी है फॉर अ गुड हीलिंग। अगर आपने थूक दिया, कुल्ला कर दिया, तो वो क्लॉट भी निकल के आ जाएगा। तो खुला जो वुंड रहता है, खुला जख्म, वो बहुत टाइम लगता है हील होने के लिए और दर्द होता है। तो थूकना नहीं रहता है और कुल्ला नहीं करना रहता है 24 घंटा तक, ये बहुत इंपॉर्टेंट है।
Thank you so much, तुम्ही खूप मोलाची माहिती दिल्याबद्दल आमच्या सर्व सबस्क्राईब व्ह्युअरसाठी.
या
सो मंडळी, जर तुम्ही इथे नियरेस्ट राहत असाल गोरेगावमध्ये तर नक्की क्लिनिकला व्हिजिट करा. खूप छान आहे क्लिनिक. आणि दुसरी गोष्ट, हे सर समोर समोर दिसत आहेत, ते खूप काळजीपणे तुमची ट्रीटमेंट घेतात. Thank you so much.
thank you.
Thank you sir. So म्हणजे थोडं स्वेलिंग आहे अजून, पण ते काढत आहेत. सो मंडळी, आता मी थोडा व्हिडिओ बंद करतोय, थोड्या वेळाने चालू करतो पुन्हा, कारण का मी सुद्धा घाबरत आहे, मला सुद्धा भीती वाटते या गोष्टीची. सो आपण व्हिडिओला पुन्हा कंटिन्यू करू. मंडळी, हे बघताय किती खराब झाली होती दाढ आईची आणि खूप लवकर काढला त्याने. आईला थोडंसुद्धा पेन झालं नाही आहे. म्हणजे त्याने ऑलरेडी इंजेक्शन दिलं आहे आणि इंजेक्शन नंतर थोडंसुद्धा दुखलं नाही आहे. त्याच्यामुळे हा डॉक्टर मी हेच प्रेफर करतो, कारण काहीच तुम्हाला पेन होत नाही, अगदी नॉर्मली हँडल करतात. आणि त्यांची ट्रीटमेंट आहे ना एकदम नाजूक आहे. म्हणजे त्यांचे जे हँड्स आहेत, राईट, ते हळूवारपणे ते हँडल करतात.
सो मंडळी, विदिन 2 to 3 मिनिट्समध्ये आईची दाढ काढून झालेली आहे. कसं वाटतंय तुला? काय बोलू नकोस, फक्त एकदम बेस्ट. कसं वाटलं डॉक्टरांनी दाढ काढल्यानंतर? काहीच वाटलं नाही ना? बघा, <laughs> विदिन 2 to 3 मिनिट्समध्ये ट्रीटमेंट झालेली आहे आईची. सो नक्की तुम्ही जर जवळपास असाल तर नक्की डॉक्टरकडे व्हिजिट करा. डॉक्टर साकीब खूप फेमस आहे तिथे आमच्या इकडे आणि त्यांची ट्रीटमेंट आता तुम्ही बघितलीच आहे. चल उठ आता, आता तुला जास्त बोलायचं नाही आहे. आता आपण डॉक्टरांकडून समजून घेतलेच आहे की दाढ काढल्यानंतर काय करायची, काळजी कशी घ्यायला पाहिजे.
तिकडे कापूस आहे, एक तास तसंच ठेवायचं. हा, एक तास नंतर ते कापूस टाका, काढून टाका, दुसरा कापूस नाही ठेवायचा. हा, वो कापूस निकालने के बाद आईस्क्रीम खाना है, छोटा कप वाला आईस्क्रीम, कुल्फी कॅन्डी नाही खायचं, छोटा कप वाला आईस्क्रीम खाना है. तिकडे जीभ नाही लावायचं, बोट पण नाही लावायचं, ठीक आहे. सबसे इम्पॉर्टंट है 24 तास तुम्हाला बाहेर थुकायचा नाही, थुंकी आत गिळून घ्यायची. हा, कुल्ला भी नहीं करना है पानी से, पानी पी सकते हैं पर थूकने का नहीं, कुल्ला नहीं करना है, ठीक है. कापूस निकालने के बाद थोड़ा जो खून वाला थूक है वो अंदर लेना जरूरी है. आप गलती से थूक दोगे, कुल्ला करोगे तो वापस वहां से खून चालू हो जाएगा, जख्म भरते वक्त ज्यादा दुखेगा फिर, तो ये ध्यान देना है. हाँ, खाने पीने में दूसरा बाजू से खाने का आज का दिन सब ठंडा और नरम खाना है, गरम गरम नहीं खाना है, ठीक है. 1-2 दिन जख्म का दर्द रहेगा तो वो दवाई जो दिया है वो पूरा 5 दिन का कोर्स कंप्लीट करना है, ठीक है.
मंडळी, आता आपण आईची दाढ काढले सक्सेसफुली आणि थोडं आता पेन करतच असणार ऑब्विसली, कारण दाढ आहे ती. सो आता आपण निघालो घरी पुन्हा, कारण मला आता ऑफिसच्या कामाला सुरुवात करायची आहे. आज म्हटल्याप्रमाणे आता मी वर्क फ्रॉम होम करणार आहे. आईची ट्रीटमेंट होती आज. सो चला फास्ट जाऊन लॉग इन करूया आपण सिस्टमला. आणि मी गोरेगावमध्ये राहतो. सगळ्यांना जर माझ्या चॅनलला पहिल्यापासून सबस्क्राईब केले नसेल किंवा चॅनल बघत असेल फर्स्ट टाईम, सो गोरेगावमध्ये राहतो, IT park, infinity IT पार्कच्या जवळपास. तुम्हाला दाखवतो लोकेशन. हे इन्फिनिटी IT park आहे. सो हे समोर जे बघताय तुम्ही इन्फिनिटी IT park आहे आणि इथेच खूप साऱ्या IT's company आहेत, कोटक महिंद्रा आहे, खूप साऱ्या आहे. आता मी एक्झॅक्ट लोकेशन नाही सांगू शकत, म्हणजे as a part of security. आणि हा पूर्ण भाग आहे, हा संकल्प एरिया आहे आणि इकडे तुम्हाला खूप साऱ्या फॅसिलिटीज आहेत. जवळपास ओबेरॉय मॉल आहे आणि मार्केट जवळ आहे, A to Z सुविधा आहे तिथे.
सो आजचा हा असा ब्लॉग होता. आता मी ब्लॉगला एंड करणार आहे, कारण आईची आता काळजी घ्यावी लागेल थोडी. त्याला थोडं ऑनलाईन ऑर्डर करतो, जे थंड काही खाणं असेल किंवा, कारण गरम खाणं डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तिला 2-3 दिवस किंवा मोस्टली एक वीक काळजी घ्यावी लागेल. तिला असं काही जाड वस्तू खायची नाही आहे, जेवढं पातळ पेय खाईल ते तेवढे तिच्यासाठी चांगलं असणार आहे. हे बघा, हे समोर आहे ते IT park. हा संकल्पचा एरिया आहे. इथे जवळपास कोण असेल तर नक्की कमेंट करून सांगा. <laughs> हॅलो, ह्या काकी आहेत. चला येतो. आईला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो, डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो. <laughs> चला. सो चला, आता व्हिडिओला एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. टिल then take care आणि तुमची काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या आणि आई वडिलांना सपोर्ट करा. चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.